नमस्कार.
तुमचे नाव काय
माझे नाव सुवर्ता सुरेंद्र नालकर.
आणि ह्या बाळाचे नाव काय? हे बाळ असे रुसले का? ते असे काय करते? तुमचे नाव काय बाळा? म्हण नमस्कार.
नमस्कार. जुबन सुवर्ष.
ही व्यक्ती या घरात रुसलेली दिसतीये. त्यांना साबुदाण्याची खिचडी दिलेली दिसत नाही वाटतं मला. तरी तुम्ही त्यांना एक वडा आणून द्यावे म्हणजे ते. ओ my God, यांना खूपच त्रास होत आहे. हे खूपच रागवलेले आहे. काय प्रॉब्लेम काय तुम्हाला? काय कोणी मारले का तुम्हाला? काय कोणी मारले का तुम्हाला? आई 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 माय.
हॅलो म्हणणार.
नमस्कार नमस्कार.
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 बोला तुम्ही, तुमचं शूटिंग चालू आहे. बोला म्हणा A B C D.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S U V D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z.
वा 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 वा.
वा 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 वा. आम्ही आज परत आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आता तुम्ही एखादी छानसं गाणं म्हणून दाखवा आम्हाला.
हा.
बस पिल्लू.
स्टार्ट.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया सांगतीनी गाऊया, शेतावर जाऊया सांगतीनी गाऊया, राणी वनी गा.
Stop! Stop!
येडे की गाणी. <laughs>
Hey!
हा.
Stop!
म्हण ना मग इथून.
One, two, eight, two,
म्हण. One two three go.
one. Itu kira keshahi kilini osa pilati musidi gari unago upadero ne dhonni don kali bosai gusibar kali vanili gunitala ungul lalu kul kul lali besla gusibar bali gundi kubras mungu Tunajara rangultuli Tuzala nama makali Tuzala nama makali.
मग वा.
हा.
परी, तुम्ही या समोर, असे आमच्या समोर.
आता दीदी चुकी गाडी.
हा
तुम्ही खालीच बसा.
हा.
आणि तुम्ही अभ्यासापैकी तुम्हाला काय येते?
आता दीदी चुकी गाडी.
मला टेबल येतात आणि
मग तुम्ही फाईव्हचा टेबल म्हणून दाखवा आम्हाला.
फाईव्ह वनचा फाईव्ह, फाईव्ह टूचा टेन, फाईव्ह थ्रीचा फिफ्टी, फाईव्ह फोरचा ट्वेंटी, फाईव्ह फायचा ट्वेंटी फाय, फाईव्ह सिक्सचा थर्टी, फाय सेवनचा थर्टी फाय, फाय एटचा फोर्टी, फाय नाईनचा फोर्टी फाय, फाय टेनचा फिफ्टी.
हा, आता मी Pillu.
Bye bye. Okay friends,
Hello.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया नेक्स्ट.